Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
वाल्मिक कराडचा राईट हँड असलेल्या गोट्या गीतेवरील मकोका आता रद्द करण्यात आलाय. गोट्या गीतेसह पाच जणांवरील मकोका रद्द करण्यात आलाय. अप्पर पोलीस महासंचालकांनी हा मकोका रद्द केलाय. या घटनेमुळे आता anjali damaniya या आक्रमक झाल्या असून त्यांनी पोलीस महासंचालकांना काही प्रश्न विचारले आहेत. वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून gotya gite ओळखला जातो. gotya gite सध्या फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अशातच त्याच्यावरील मकोका रद्द झाल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. परळीतील सहदेव सातभाई यांच्या खुनाचा प्रयत्न आणि लुटीच्या प्रकरणात बीड पोलिसांनी रघु फड गँगवर मकोका अंतर्गत कारवाई केली होती. या गँगचे वाल्मिक कराड समर्थकांशी संबंध असल्याचं उघड झालं होतं. या टोळीत सात जणांचा समावेश असून त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. असं असताना आता अप्पर पोलीस महासंचालकांनी सात पैकी पाच आरोपींवरील मकोका हा रद्द केलाय. यात गोट्या गीतेचाही समावेश आहे. गोट्या गीतेवर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे सोळा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे. या टोळीपैकी पाच जणांवरील मकोका रद्द करण्यात आलाय, तर टोळी प्रमुख रघुनाथ फड आणि धनराज गीते यांच्यावरील मकोका कायम ठेवण्यात आलाय. ही बाब समोर आल्यानंतर आता anjali damaniya चांगल्याच आक्रमक झाल्यात. त्यांनी पोस्ट लिहित काही सवाल उपस्थित केलेत. दमानिया त्यांच्या पोस्टमध्ये म्हणतात, बीडच्या वाल्मिक कराडच्या आणि एका गँगच्या गोट्या गीतेवर सोळा गुन्हे आहेत. त्याच्यावर लागलेला मकोका हा डी जी मॅडमनी रद्द का केला? उद्या या माणसाने आणखी खून केले तर त्याची जबाबदारी डी जी मॅडम घेणार आहेत का? एस पी आणि आय जी हे मकोकाचा प्रस्ताव उगाच पाठवतात का? ही पाच नावे का वगळण्यात आली याचे उत्तर डी जी कार्यालयाने तात्काळ दिले पाहिजे. ताबडतोब फेरविचार करून हा निर्णय डी जी कार्यालयाने मागे घ्यावा. आम्ही जीवाची पर्वा न करता याच्या विरोधात लढा दिला आणि हे डी जी कार्यालय बेजबाबदारपणे मकोका रद्द कसा करू शकतात? ही त्या गोट्या गीतेविरुद्ध असलेल्या गुन्ह्यांची यादी. बीड, लातूर, परभणी, पुणे इथे सोळा गुन्हे आहेत असं म्हणत दमानिया यांनी गीतेवरील गुन्ह्यांची लिस्टच समोर आणली आहे. त्यामुळे त्या या नव्या निर्णयामुळे गोट्या गीतेला दिलासा मिळाला असला तरी तो पोलिसांना सापडणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे.